हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? आज सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आज बनवणार आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. त्यासाठी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतली. त्यात कुकरमध्ये 2 तांबे पाणी गरम होण्यासाठी ठेवले. कोमट पाणी झाल्यावरती त्यात थोडी हळद घातली, त्याच्यामुळे डाळीला छान रंग येतो पुरणाला. त्या पाणी कोमट झाल्यानंतर ते डाळ शिजण्यासाठी टाकले कुकरमध्ये. नंतर कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या घेतल्या. डाळ शिजेपर्यंत 3 शिट्ट्यात डाळ शिजते. नंतर मी आमटीचे तयारी केली. त्यासाठी 4 कांदे, 2-3 लसणाच्या जुड्या, कोथिंबीर, आलं, लसूण, खोबरं हे सर्व कट करून घेतले. नंतर भज्याचे कांदाही कट केला, त्यात कोथिंबीर घातली. हे सर्व कट केल्यानंतर स्वच्छ धुवून घेतले. नंतर तळायला टाकले. भज्याचे पीठ कालवताना कोथिंबीर ते धुवून घेऊन नंतर त्यामध्ये बेसन पीठ, चवीनुसार मीठ, हिरव्या मिरचीचा ठेचा व कांदा मिसळून पीठ मुरत ठेवले 1 तासासाठी. त्याच्यामुळे भजे छान होतात. भज्यांचं पीठ छानपैकी कालवून झाकून ठेवले.
पातळ झालं.
नंतर डाळ 3 शिट्ट्यात डाळ शिजली. मऊसूद डाळ शिजून घेतली. आमटीचा कांदाही तळून घेतला. पाण्यामध्ये गूळ टाकला गुळवण्यासाठी. नंतर पुरणासाठी गूळ चिरून घेतला. हे येळवणी आमटीसाठी होत राहील. कढईमध्ये शिजलेली डाळ घातली. नंतर त्याच्यामध्ये गूळ घालून सुंठ विलायचीची पावडर घालून ते छानपैकी परतून घेतले. इकडे आमटीचे वाटण वाटून घेतले. त्याच्यामध्ये नंतर वाटताना कोथिंबीर व काळा मसाला आपला घरचा घातला. पुरण चांगले सुट्टे होऊस्तोवर परतून घेतले. नंतर सासूबाईंनी पुरण मला वाटून दिले. इकडं आमटी कडण्यासाठी टाकले, फोडणीला टाकले. त्याचे हे सर्व वाटण चांगले तेलामध्ये परतून घेतले. कढीपत्ताही फोडणीला घातला. तुम्ही कशा प्रकारे आमटी करता नक्कीच सांगा मला.
12 2.
सर्व मसाले घालून आमटी परतून, वाटण परतून घेतले. नंतर हे आपले डाळीचे येळवणी त्याच्यामध्ये घातले. शिजलेल्या डाळीचे पाणी असते त्याला येळवणी म्हणतात. नंतर वरनं कोथिंबीर, मीठ घातले व कमी गॅसवरती उकळून घेतली. आमटी टेस्टला खूप छान झाली होती. नंतर मुलीला स्कूलला जायचं होतं म्हणून तिला फक्त पुरणपोळी घेऊन जायची होती डब्याला, म्हणून अगोदर पुरणपोळ्या करून घेतल्या सर्व. एकदम मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या झाल्या. नंतर मी भजे कुरडई करण्यासाठी घेतले. तेल गरम झाल्यावरती त्यात भजे सोडले. पीठ 1-1.5 तास चांगलं भिजल्यामुळे भजे मऊ सॉफ्ट झाले होते. पुरणपोळीला जसे पाहिजे तसे भजे झाले होते. चवीला पण छान व मऊ पण.
आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, रिमिक्स करा. Bye bye.
भजे मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे. हे आमटीला तरी आले आहे. नंतर मी नाचणीचे पापड व कुरडई तळून घेतली. नाचणीचे पापड खूप खूप फुलतात आणि चवीला पण छान लागतात. हे तळून झाले आहे तळण. हे आमटी, हे राहिलेले भजे परत करून घेतले. इकडे सासूबाईंनी आज दिंडाचा नैवेद्य असतो नागपंचमीला म्हणून दिंड बनवले नैवेद्यासाठी. त्यांनी बनवून दिले व मी तळून घेतले. कोणी कोणी उकडून पण घेतं, पण आम्ही तळून घेतले. नंतर सासूबाईंनी नैवेद्य भरून सर्व देवांना दाखवले. हे पहा भजे कसे झाले आहेत. हा राईस झाला. हे आपले पुरणाच्या पोळीचे ताट कसे झाले नक्कीच सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास तर लाईक.